बंधूंनो, आज आपण जो नवीन एपिसोड करणार आहे तो सोयाबीनवर करणार आहे. आता सोयाबीनचे जे शेतकरी आहेत, आता बऱ्याच ठिकाणी अजून पेरणी व्हायची आहे किंवा ज्या ठिकाणी झाली असेल अशा ठिकाणी कशा पद्धतीनं जैवसेंद्रिय शेती पद्धतीनं शेती करायची ह्याच्याविषयी मी तो थोडक्यात सांगणार आहे. एक पहिली गोष्ट, सोयाबीन करायच्या अगोदर एक 200 लिटर बायोरिच तयार करा. बायोरिच कसं तयार करायचं हे ऑलरेडी बायोरिचचा जो एपिसोड आहे त्याच्यामध्ये बघून घ्या, ते रिपीट होईल. बायोरिच तयार करून 1 एकरला शिंपडून घ्या किंवा स्प्रे घ्या पंपाने, किंवा ज्यांच्याकडे STP असेल त्यांनी STPने मारून घ्या. आणि त्याच्यानंतर पेरणी करायची आपणाला. पेरणी करताना काय करायचं, जे सोयाबीनचं बी असतं त्याची साल पातळ असते, ते जर ओलं झालं तर उगवत नाही. तर त्याच्यासाठी आपण काय करायचं, 5 किलो सोयाबीनला 50 मिलीच्या ऐवजी 25 मिली बायोरिच घ्या, 25 मिली अल्ट्रासी घ्या, 200 ग्रॅम राखेमध्ये टाका, ते राख चांगली मिक्स करून घ्या आणि ती राख बियाणामध्ये टाका आणि बियाणाला चोळू नका, नुसतं हलवून घ्या. आता हे घेतल्यानंतर आपण काय करायचं, ते बी जे पेरतो ते पेरलेलं बी फायदा काय होईल तुमचा, तर ते लवकर उगवेल. आता समजा 4 दिवसांनी उगवतं तर कमीत कमी 1-1.5 दिवसाचा त्यात फरक पडेल. एकदम टपोरं उगवतं, तुमच्या लगेच लक्षात येईल. आता सोयाबीनमध्ये जे प्रॉब्लेम आहे, तर एक पहिली गोष्ट, सोयाबीनची काय रोपं जे आहेत ते तिथंच बसतात, पिवळी होतात बघा, पानं पिवळी पडतात. दुसरी गोष्ट, झाड मरायला लागतं किंवा त्याच्यावर बुरशी येते किंवा तांबेरा येतो. तर ह्या सगळ्या गोष्टी येणार नाही आहेत. एकदम साधी सोपी पद्धत आहे, ह्या सगळ्या गोष्टी येणार नाहीत. तुम्ही करायचं काय आहे, तर हे उगून आलं म्हणजे पेरल्यानंतर 15 दिवसांनी किंवा उगवून आल्यानंतर एक 8 दिवसांनी, 8-10 दिवसांनी तुम्ही काय करायचं, बायोरिच 200 लिटर, त्यामध्ये अल्ट्रासी अर्धा लिटर टाका आणि पूर्ण क्षेत्राला काय करा, फवारून घ्या. ते फवारणी करताना थोडं बुडात धरा, कारण पहिल्यांदा रोपं लहान असतात त्यामुळे पाणी तुम्हाला जास्त लागणार नाही, पण ते पाणी बुडात पडलं पाहिजे. वरनं पडण्यापेक्षा त्यावेळी बुडात पडणं महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर दर 15 दिवसांनी बायोरिच अल्ट्रासी 200 लिटर बायोरिच घ्या, त्यात 1 लिटर अल्ट्रासी टाका आणि वरून फवारा. किती फवारण्या करायच्या, तर 4 ते 5 फवारणी करा दर 15 दिवसांनी.
बरोबर. ह्याच्यानंतर दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम असतो सोयाबीनमध्ये, तर सोयाबीनची पानं खाणारी अळी असते किंवा पानं कुरतडणारी अळी म्हणू त्याला. ती जी अळी आहे किंवा कॅटरपिलर म्हणू, हे कॅटरपिलर जायासाठी किंवा येऊच नाही अशी व्यवस्था करण्यासाठी आपण काय करायचं, तर बायोकल्चर जे आहे ते बायोकल्चर 200 लिटरमध्ये 2 लिटर टाकून वरून फवारायचं. हे 1 किंवा 2 वेळा करा, शक्यतो कीड येणार नाही. हे जे फायदे काय आहेत, तर एकतर झाड खाली बसणार नाही, पिवळं पडणार नाही, वाढ चांगली होईल, शेंगांची संख्या वाढेल, फुलाची संख्या वाढेल म्हणजे शेंगाची संख्या वाढेल, पानाची साईज चांगली येईल, पानाची जाडी चांगली येईल, मावा, तुडतुडे, माई, थ्रीप हे ज्या गोष्टी आहेत त्या त्याच्यावर येणार नाहीत आणि शेंगा टच्च भरतील. आतापर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांनी केलं ते अंदाजे आम्ही 12 क्विंटलपर्यंत एकरी गेलोय जिरायतमध्ये आणि 15 क्विंटलमध्ये तुमच्या बागायतमध्ये गेलोय. तर आपणाला आपल्या शेतकऱ्याकडचं आता जिरायतवाल्याचं उत्पन्न किती आहे, तर 5 ते 7 क्विंटल आहे. आपणाला 12 क्विंटलपर्यंत जायचं आहे अशी अपेक्षा धरून आपण व्यवस्थित ट्रीटमेंट जर दिली तर सोयाबीन एकदम चांगलं येईल. तुम्हाला वेगळं काही करायला लागत नाही. तुम्ही टोटल क्षेत्रावर असं तुम्ही जर हे फिरवलं म्हणजे डोळा फिरवला तर तुमच्या लक्षात येईल की हे कंप्लीट हिरवंगार रसरशीत दिसतंय. इवन युरिया टाकल्यावर जशी हे येते हिरवेपणा, त्यापेक्षा एक वेगळाच हिरवेपणा त्याच्यात येतो आणि त्याचं उत्पन्न चांगलं येतं. महत्त्वाचं वजन फार वाढतं, दाणे सगळे टच्च भरतात. तुम्ही समजा एक 100 किलो बी असेल, 100 किलो दाणे निघाले, एखादा किलो तुम्हाला त्याच्यामध्ये खराब निघतील किंवा लहान मोठे निघतील, बाकी सगळे दाणे एकसारखे निघतील. त्यामुळं सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की जे जैवसेंद्रिय शेती पद्धतीनं, त्यातल्या त्यात एचटेक जैवसेंद्रिय शेती पद्धतीनं शेती करणार आहेत, अशा सगळ्यांनी बायोरीच आणि अल्ट्रासी ह्याचा वापर करून आपल्या उत्पादनात फरक करावा. ह्याचा दुसरा फायदा होतो, रान चांगलं होतं, वाळवी हुमणी मुंगी जाते, हो का. बाकी रान भुसभुशीत झाल्यामुळं पुढलं पीक पण आपलं चांगलं येतं. तर मला वाटतं सोयाबीनपाशी एवढं बस. ज्यांना कुणाला शंका असतील त्यांनी खाली कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाकाव्यात, आम्ही तुम्हाला उत्तरं द्यायची व्यवस्था करतो. नमस्कार.